नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण याआधी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आपले आपल्या चॅनलवर काही दिवस काही दिवस व्हिडिओ आले नाहीत, कारण माझ्याकडे थोडा एक मेडिकल इश्यू झाला होता, त्यामुळे मला यूट्यूबच्या व्हिडिओला वेळ देता आला नाही आणि त्याचमुळे आपल्या ज्या वेगवेगळ्या सेवांचे व्हिडिओ जे असतात ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवता आले नाही. पण इथून पुढे अगदी छान चातुर्मासामध्ये वेगवेगळे जे सणवार येतात त्यांच्या पूजाविधी, काय काय व्रत नेम करायचे, कोणकोणत्या पूजा आपल्याला करायच्या, ते सगळे व्हिडिओ आता इथून पुढे आपल्या चॅनलवर कंटिन्यू येणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी आधीप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही चॅनलला प्रेम दिलं त्याचप्रमाणे भरभरून प्रेम द्या आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला विषय आहे की gurupornima येणाऱ्या एकवीस जुलै दोन हजार चार रोजी आपल्या सर्व स्वामी भक्तांची प्रिय अशी gurupornima येत आहे. गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद घ्यायचं असतं. हे गुरुपद आपण केंद्रात जाऊन घेतच असतो आणि आपल्या भक्ती मार्गाच्या, स्वामी भक्ती मार्गाच्या पुढच्या वर्गामध्ये आपण प्रवेश घेत असतो. पण या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपण काही सेवा आणि संकल्पयुक्त सेवा, काही अनुष्ठान करायचे असतात. तेच चार प्रकारच्या सेवा मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर सेवा काय आहे ते बघून घेऊया. पण ते आधी जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच छान छान व्हिडिओ या चॅनलला चॅनलवर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला, सेवा तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईकचं बटन जरूर प्रेस करा. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आपण चार सेवा बघणार आहोत गुरुपौर्णिमेसाठी. तर काय आहे ते संकल्पयुक्त सेवा ते बघून घेऊया. सर्वप्रथम सगळ्यात पहिली सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृत. तर ह्या चरित्र सारामृताचे आपल्याला संकल्पयुक्त पाठ करायचे आहे. एकवीस एकवीस पाठ किंवा अकरा पाठ या दोन वेगवेगळ्या सेवा आहेत. तुम्ही एकवीस पाठांचा संकल्प घेऊ शकता किंवा अकरा पाठांचा संकल्प घेऊ शकता. फक्त दिवस एकवीस मध्ये जास्त येणार आणि अकरा मध्ये कमी येणार. बाकी सेवा अगदी सेम आहे. आपल्याला दररोज दररोज एकाच वेळेस एका बैठकीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृत संपूर्ण पोथीचं वाचन करायचं आहे. वाचन करायच्या आधी आपल्याला देवाजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा उदबत्ती लावून महाराजांना आपल्या मनोवांछित इच्छेसाठी प्रार्थना करायची आहे आणि सेवा आपल्याला सुरू करायची आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करून आपल्याला संपूर्ण चरित्र सारामृत वाचन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रिय असा tarakmantra म्हणायचा आहे. ही सेवा आपल्याला एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करायची आहे. तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल तुम्ही त्या वेळेमध्ये हे parayan करू शकता आणि शक्यतो वेळ अशी निवडायची की ज्या वेळेस तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, तुमचं मन एकाग्र होईल, अशा वेळेस आपण ही सेवा करू शकतो. आणि हा संकल्प करण्याआधी आपल्याला एक नारळ, खडी साखर आणि एक उदबत्तीचा पुडा किंवा दोन उदबत्त्या घेऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊन आपल्याला हा नारळ तेथे ठेवून द्यायचा आहे आणि महाराजांना मनोमन विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की मी आपली ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची जी संकल्पयुक्त सेवा करते आहे तर ती सेवा तुम्ही स्वीकार करा, माझ्याकडून सेवा करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्यावर सदैव बरसत राहू द्या. आता हे नारळ ठेवून येणं म्हणजे संकल्प नाही, तुम्हाला नारळ ठेवून यायचं आहे आणि घरी ज्या वेळेस तुम्ही सेवेला बसाल त्यावेळेस आपण जे जसं हातामध्ये पाणी, हळदी कुंकू, फूल घेऊन ज्याप्रमाणे आपण संकल्प करतो, आपलं नाव गोत्र बोलून जसा संकल्प करतो तो संकल्प करायचा आणि मग आपल्याला सेवेला सुरुवात करायची. सकाळी जर तुम्ही parayan करत असाल तर सकाळचीच वेळ ठरवा, तुम्ही दुपारी करत असाल तर दुपारची वेळ ठरवा किंवा संध्याकाळची वेळ ठरवली तरी चालेल, फक्त शक्यतो वेळेमध्ये बदल होऊ देऊ नका. आता एक तारखे जर आपल्याला एकवीस दिवसांचा संकल्प करायचा असेल तर एक तारखेला आपण सुरुवात केलं तर एकविसाव्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला आपले एकवीस parayan पूर्ण होणार. पण शक्यतो माझं असं तुम्हाला सांगणं आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी parayan सगळे संपतील किंवा एकविसावं parayan किंवा शेवटचं parayan येईल असा संकल्प घेऊ नका, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आधीच खूप सेवा असतात, आपल्याला गुरुपद घ्यायला जायचं असतं, त्याचप्रमाणे स्वयंपाक असतो पूर्णाचा, पौर्णिमेचा, आणखीनही बरीच बरीच पूजाविधी असतात पौर्णिमेच्या ठिका पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे आपले हे संपूर्ण सेवा गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे वीस जुलैला पूर्ण होईल अशा पद्धतीने तुम्ही संकल्प बोला. म्हणजे जर तुम्हाला एकवीस parayan करायचे असेल तर तुम्ही तीस जून पासून ही सेवा सुरू करू शकता, म्हणजे वीस जुलैला तुमचे एकवीस parayan पूर्ण होतील. आणि जर का काही मध्ये अडचण आली तर ते चार दिवस तुम्ही पुन्हा डबल डबल दोन पाठ एका दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अकरा दिवसांचा संकल्प करायचा असेल तर तुम्ही दहा तारखेला सेवा सुरू करू शकता, जेणेकरून तुमचा वीस तारखेला तुमचा संकल्प अकरा अकरा पारायणाचा संकल्प पूर्ण होऊ शकेल. तर अशा ह्या दोन सेवा झाल्या. आणि parayan करताना आपल्याला अकरा वेळेस अकरा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आहे, नंतर parayan करायचं आहे आणि नंतर tarakmantra अकरा वेळेस म्हणायचा आहे. आता इतकी सगळी सेवा जर तुमची एका बैठकीत होत नसेल तर तुम्ही सकाळी parayan करा, संध्याकाळी अकरा माळी आणि अकरा वेळेस tarakmantra म्हटला तरी चालेल, पण एका दिवसात ही पूर्ण सेवा झाली पाहिजे. फक्त parayan जी आहे पूर्ण ते parayan एका बैठकीत झालं पाहिजे. अशी संकल्पयुक्त सेवा तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत निश्चित करा. खूप छान अनुभव या सेवेमुळे येतात आणि बरेच जणांना देखील आले आहेत. आता दुसरी सेवा काय आहे आपण ती बघणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बरेच भक्तजन गुरु चरित्राचं गुरुचरित्राचं वाचन करत असतात, parayan करत असतात. पण ज्यांच्याकडून हे गुरुचरित्राचं parayan होत नसेल तर त्यांनी फक्त गुरुचरित्रातला एक adhyay तुम्ही एकवीस दिवसाचा संकल्प करा किंवा अकरा दिवसांचा संकल्प करा, पण हा adhyay तुम्ही नियमित एका ठरलेल्या वेळेमध्ये वाचायचा आहे. तर कोणता आहे हा adhyay? तर हा adhyay आहे गुरुचरित्रातला नववा adhyay. या नवव्या अध्यायामध्ये देखील संपूर्ण गुरुचरित्राचं जे फळ मिळणार आहे आपल्याला, नुसते हे त्या एका अध्यायाच्या एकवीस दिवसांच्या किंवा अकरा दिवसांच्या संकल्पयुक्त वाचनाने होणार आहेत. आपल्या नशिबात जे काही नसेल ते देखील किंवा जी आपली इच्छा असेल ती पूर्ण करण्याची ताकद या नवव्या अध्यायामध्ये आहे. तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत हा adhyay जरूर वाचा. जर तुमच्याकडनं इतर काही सेवा होत नसेल, अगदी पाच ते सात मिनिटं लागतात हा नववा adhyay वाचन करायला. धोब्याचं धोब्याचं चरित्र आहे त्या नवव्या अध्यायामध्ये आणि अतिशय छान असा हा आणि अतिशय सोपी ही सेवा आहे. फक्त गुरुचरित्राच्या अध्यायाचं वाचन करताना आपल्याला बारा ते साडेबाराची वेळ टाळायची आहे. आता ही झाली तिसरी सेवा. आता चौथी एक सेवा, तर चौथी चौथी सेवा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काय करायची हे बघून घेऊया. तर या सेवे ही सेवा आपल्याला करायची आहे फक्त आणि फक्त आजारी व्यक्तींसाठी. जर तुम्हाला आजारपण असेल, तुमचं सतत काही ना काही शारीरिक त्याचप्रमाणे मानसिक देखील काही दुखणं असेल, आजार सापडत नसेल, तुम्ही भरपूर डॉक्टर दवाखाने केले पण निश्चित रोग सापडत नाहीये किंवा तुम्ही सतत आजारी राहता, म्हणजे थोडक्यात आजारी राहणाऱ्या लोकांसाठी ही सेवा आहे. तर ही सेवा देखील आपल्याला अकरा दिवस किंवा एकवीस दिवस गुरुचरित्राचं निमित्त साधून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर ही सेवा काय आहे ते बघून घेऊयात. ही सेवा आपल्याला ठराविक मी आधी सांगितल्याप्रमाणे एकाच वेळेस करायची आहे. या सेवेमध्ये आपल्याला अकरा वेळेस tarakmantra म्हणायचा आहे आणि tarakmantra म्हणताना तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला तयार करायचं आहे. तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देते, तुम्ही जरूर चेक करा. पण अकरा वेळेस tarakmantra म्हणून तारक मंत्राचं तीर्थ तयार करायचं आहे आणि ते तीर्थ तुम्ही स्वतः किंवा आजारी असणाऱ्या व्यक्तींना द्यायचं आहे किंवा घरातल्या सगळ्यांनी हे तीर्थ प्राशन केलं तरी चालेल. तर इतकी साधी आणि सोपी संकल्पयुक्त सेवा आहे, जरूर करा. आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना आतापासून हार्दिक शुभेच्छा.
जितकी होईल तितकी स्वामी महाराजांची सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा करा, कारण या कलियुगामध्ये आपल्याला मार्ग दाखवणारे, आपल्याला अज्ञानाकडून ज्ञाना ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारे आपले गुरुच असतात. आणि गुरूंची भक्ती, गुरूंची सेवा ह्या कलियुगामध्ये विशेष महात्म्य, विशेष फळ देणारी असते. आणि आपले स्वामी महाराज म्हणजे शब्द कमी पडतील त्यांच्याविषयी बोलायला, त्यामुळे तुम्ही जरूर सेवा करा गुरुपौर्णिमेच्या निमित्तासाठी. आणि एरवी देखील तुम्ही अखंड नामस्मरण, ज्या ज्या सेवा होत असतील महाराजांच्या त्या त्या तुम्ही जरूर करा, अनुभव तुम्हाला नक्की येतील. गुरुपौर्णिमेचं पूजन कसं करायचं, गुरुपूज पौर्णिमेची पूजेची मांडणी कशी करायची, गुरुपद कसं घ्यायचं हे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ येणारे पुढचे नक्की बघा आणि जितकं शक्य होईल तितकं महाराजांची सेवा जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी.